हं? आसामनात का? हां. तर मित्रमंडळी देखा, आसामना सुद्धा होणार. तो आप कहाँ से आए हो?
हम लोग असम से आए हूँ।
हाँ, इधर?
हाँ, इधर।
हाँ, हाँ। वो काम करने के लिए?
काम करने के लिए, वो हम लोग कल्चरल टीम लेके आया है असम से।
राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज मै चालनो पिंपनेर. पिंपनेर जावानी पहिले तुम्हाला पानखेडाना नियोजन देखाडू. तठ आदिवासी सांस्कृतिक भव्य कार्यक्रम होणार. तर 2025ना आपला कार्यक्रम. तर तुम्हाला काय नियोजन आहे ती पूर्ण देखाडू. तर चला बरं पटकन जाव आणि तठला नियोजन देखू काय आहे ती. तर चला निघू. तरी मित्रमंडळी, आता पानखेडा पोची ग्याव. आता जाऊ थोडं डेकोरेशन करायना तठ. तरी मित्रमंडळी, 15-20 मिनटं नंतर मै पानखेडा पोची ग्याव आणि एकदम खतरनाक डेकोरेशन. तर देख मांग डेकोरेशन सुरू होई ग्या. आता तुम्हाला जाऊ देखाडू पूर्ण. तर देखा, कार्यक्रमसाठी मित्रमंडळी जबरदस्त मंडप लांब लांबपर्यंत टाकेलत. आदिवासी एकता भव्य कार्यक्रम. आणि समोर शावाला अशी मस्त भारतना नकाशा काढेल आणि समोरच गेट. अहो देखा कार्यक्रमसाठी. आणि देखा कार्यकर्ताची गाडी. तर हेठ देखा, याठ आदिवासी झोपड्या कशा राहत्या ती बनाडी राहणार. याठ बंबू टाकेलत आणि बंबूना बनाड राहणार या टोटल. तर मित्रमंडळी, गेटने समोरनी एंट्री करताच खेपट समोर आदिवासी कशा राहता अशा ते बंबूचा घरा तयार करायनात की अशा पद्धतीनं आदिवासी राहता बुवा त्या देखाडासाठी. आणि समोर एक झोपडी बनाडेल तशीच आदिवासीशी, तर वर पाल टाकेल आणि गोंटाला गेरुलाईसनी भिंत बनाडेल, भिंत देखाडेल. आणि इकडं देखशान तर कामला खूप पब्लिक येल. आणि समोर देखशान तर एकदम भव्य नियोजन, जबरदस्त डेकोरेशन आणि खूप मोठा मंडप. वाव, जबरदस्त मित्रमंडळी, जबरदस्त हॉल बनाडेल. हो देखा, एकदम गजब. आणि मज लाखो लोक माय जातीन डायरेक्ट. जबरदस्त हॉल. तर कार्यक्रमला एवढा जबरदस्त हॉल बनाडेल ना, ते एकच नंबर डायरेक्ट. खूप मोठा मोकळा बी एकदम, म्हणजे सुपर हॉल डायरेक्ट. तर हो समोरनी एंट्री आणि हॉल देखशान तर एकच नंबर हॉल आहे डायरेक्ट. म्हणजे एवढा जबरदस्त ना, तर खूपच मोठा हॉल बनाडेल डायरेक्ट. तर अशा रुंदी देखशान तर 101 फुटनी रुंदी आणि लांबी देखशान तर 1001 फुटनी डायरेक्ट लांबी, एवढा मोठा हॉल. आणि हॉलनी बाजूलाच खूप मोठा मंडप बी, म्हणजे पूर्ण भाविक माल पाहिजे त्यासाठी. तर मित्रमंडळी, आता हॉलनी बाजूला जो मंडप आहे तो देखाडू तुम्हाला, कितला मोठा. मै मध्यभागी मग येलो, आता मध्यभागी मग उभा आहो. आणि अव देखा, अव देखा, अव एवढा मोठा, खूपच मोठा, म्हणजे एकदम खतरनाक मंडप.
आणि हाव समोर हॉल, एवढा मंडप हट समोर. आणि डेकोरेशनसाठी गाडी या भोंगा वगैरे लयलं तेमा सर्व स्पीकर वगैरे आणि अंग डेकोरेशन तयार करायनात समोरच. तर या 2 दिवस मग तयार व्हायला पाहिजे टोटल डेकोरेशन. आज नी 11 तारीख, तरी हाव नियोजन 13 तारीखपर्यंत कंप्लीट व्हायला पाहिजे. 13 तारीखला कार्यक्रम, 13, 14, 15 अशा 3 दिवस एकदम भव्य कार्यक्रम. तर तुम्ही सुद्धा नक्की या मित्रमंडळी. तर ट्रॅक्टर येल आणि समोर लाकडा टाकी राहणार स्वयंपाकसाठी, या देखा. आणि इकडं लाकडा फोड राहणार. तर मित्रमंडळी, उद्या का तर तांदूळ पे होता साफ करत आणि आज लाकडा फोडी राहणार.
Oh my God!
एकदम सुपर.
जय आदिवासी.
जय आदिवासी. जोरदार काम चालू आहे, लाकडा वगैरे फोडाना. आणि इकडं तांदूळ थयलच आता. अजून थोडे बाकीच तांदूळ.
बाकी तट अजून. हां. 300 क्विंटल बाकी तट अजून.
हां, मग तो आज अंगाई नाही होणार.
आज बाथरूमना काम होता, बाकी लाकडा बाकी काम होता, त्या मागणी घेऊन आहो.
आणि जेवाडाला जेवाडतील का?
जेवाडा लाट.
हटस का?
हा, मंडपना.
हां, हां, स्वयंपाक हां, हां.
स्वयंपाक आठ होईल.
तर मित्रमंडळी, स्वयंपाक होईल आणि जेवाडाला इकडे जेवाडतील साईडला. तर या देखा, या आठ लाकडा फोडाना सुरू जोरदार एकदम. आणि या दादाशी सुद्धा फोडी राहणार.
तर आम्ही वन जमीन करणार आजवर.
हां, हां, हां.
तर आम्ही चळवळ जवळजवळ 1969 साल पहिली उभा राहिनी. हां. डोंगर भाऊ होता.
बराबर.
उभारी. मग तवळ पहिली जशा होता, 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 जो आपी करता अशा सगळ्याच लोक वन जमीन करते.
हां, हां.
तर सुखी दोन घास खाती बुवा.
मग, मग.
तेसाना पोऱ्या सोऱ्या मस्त जगते.
बराबर.
गुजरातला जावाव नाही.
हां.
तर ती आम्ही बी खूप कोशिश करी जंगा तंगा या आदिवासी एकता परिषदना कार्यक्रमला खूप ग्याव अंग बी.
हां, हां. हां, हां.
मग जाता, जाता, जाता हाऊ आतला आपला साक्री तालुकाला कार्यक्रम आम्ही मागला वर्षाला खूप कोशिश करी आणि आपली बात दिल्या बुवा.
बराबर, बराबर. तर बरं होईना, तुम्ही अंगलय वनास, हं? आणि तुम्हाला सपोर्टमुळे मग एवढा मोठा कार्यक्रम होईना.
होईना.
हां.
तर आम्ही खूप कष्ट उठाया.
खूप कष्ट करा तुम्ही खरा.
तर एक एक जुवान आम्ही भाडा करीन जायचं तरी 4-4 हजार रुपये आम्ही गाडीना भाडा.
मा, मा. मा.
मागला वर्षाला आठ होता.
हां.
दादरा नगर हवेली.
हां.
मग ती बी पार पाडा.
हां.
मग हाव कार्यक्रम तंगला मांगी राहिला.
हां, हां.
जळगाववाला.
जळगाववाला.
अरे, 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 नाही, हां. आम्ही खूप कष्ट उठाया.
बराबर.
कार्यक्रम.
तांदूळ.
हां, हां.
म्हणीस नाही आम्हीच ले जाऊ कार्यक्रम.
बराबर.
ते ती पाटला, गुजरात मग पाटला मीटिंग होती, त्याचा वाद होईना.
हां.
बाकी रागाई घ्यात.
हां, हां.
पण आम्ही नाही, आम्हीच ली जा जाऊ.
बराबर ना. नाही, एकदम भारी काम करा, आपलं अंगलय नसतं.
हा ना,
तर आनंद होईना मला बी.
भांडण होईनी, भांडण होईनी.
हां. हां, हां.
आणि मग तो कार्यक्रम शेवट अध्यक्ष मंडळवर सोपा.
हां.
त्या निर्णय लिहितील बुवा, की आपी काय भांडण करा.
हां, हां.
मग अध्यक्ष मंडळने तांदूळ बुवा साक्री तालुकामा जास्त मनीसनी साक्री तालुकालाच द्या.
बराबर, हां. द्या, द्या.
आणि मग का कार्यक्रम.
होय ना. तर खूप भारी कार्यक्रम तुम्ही नियोजन करा, तुम्हाला प्रयत्नमुळे. आणि खूप काही ना तुम्ही लढी राहीना असता, आज तुम्ही माग भरपूर पब्लिक बुवा, हं? भरपूर जमा व्हाय गे, आता लाखो मै येईन डायरेक्ट. अशा. तर चला बरं, टोटल 165 एकर म ना जागा. तर मित्रमंडळी, डायरेक्ट टोटल 165 एकर म जागा डायरेक्ट काही नियोजन व्हायला डायरेक्ट. तर खूप जबरदस्त.
जबरदस्त.
तर मित्रमंडळी, समोरच लाकडा फोडायनात आणि हो देखा तांदूळ अठ गुडावून तयार करेल. तर अठ बटा तांदूळ थयेल हो आणि अजून चरकीसनी राहीना तंगनी. तरी मित्रमंडळी, अठ दोन टँकर लायलेत आणि अठ कार्यकर्ता सरा जेवण तयार करायनात. तर या बडा कार्यकर्ता आहेत ना? हां, तर अठ जेवण तयार होईना ना मस्तपैकी. तर इकडं वरण आहे, वरण आणि इकडं भात बन राहिना आणि तिकडं जेवण करायनात सर्व कार्यकर्ता. या देखा. हं? आसामनात का? हां. तर मित्रमंडळी देखा, आसामना सुद्धा वनात कार्यकर्ता, या कार्यकर्ता आसामनी येल डायरेक्ट कामसाठी. तो आप कहाँ से आए हो?
हम लोग असम से आए हूँ।
हाँ, इधर?
हाँ, इधर।
हाँ, हाँ। वो काम करने के लिए?
काम करने के लिए वो हम लोग कल्चरल टीम लेके आया है असम से।
हाँ, हाँ। हाँ। बराबर। बहुत ही बढ़िया, इतना दूर से आए।
इतना दूर से।
सब आदिवासी एक, हाँ?
हाँ, असम से सबसे लास्ट डिस्ट्रिक्ट से आया हूँ।
ऐसा?
अरुणाचल के बगल में।
हो, हो।
तिनसुकिया डिस्ट्रिक्ट से आए हूँ हम लोग।
बराबर।
मोरान कम्युनिटी का।
हाँ, हाँ।
हाँ।
तर मित्रमंडळी देखा, आसामनी सुद्धा वना डायरेक्ट आदिवासी अठ कार्यकर्ता म्हणजे काम करासाठी आणि जबरदस्त भव्य कार्यक्रम अंग एकदम म्हणजे मंडप खूप मोठा, 165 एकर म डायरेक्ट फैलेल. तो बहुत अच्छा भैया।
भैया, जोहार।
जय जोहार।
आपके जय।
जय हो, आदिवासी की जय।
जय, हमको जय।
हाँ।
सबको जय।
कितने लोग आए आप?
हम लोग 26।
26?
हाँ, लड़की आया है, हम लोग लड़का भी आया है।
वो उधर बैठे हो का?
हाँ, हाँ, वो।
बराबर, बराबर. तर तंग पोरी बी बसेल, त्या सुद्धा मदतसाठी येलत आसामनी. तर 26 लोक येलत अठ आसामनी डायरेक्ट मदतसाठी. तर मित्रमंडळी, जेवण नियोजनसाठी या देखा टेबल लावणा लावात लाईन दोर. तर संडास बाथरूमसाठी मित्रमंडळी या अठ पत्रा लायलत आणि मजार मग संडास बाथरूम तयार करायनात. तर आता तड जाऊ तुम्हाला देखाडू. तर हे देखा मित्रमंडळी, संडास बाथरूमना आठ स्पेशल बनाडेल, या पूर्ण पत्रा लायलत भोवतील. हे देखा, आणि या इकडं संडास बाथरूम हत. तर या देखा, या अशा प्रकारे संडास बाथरूम तयार करणा लावात अठ.
या अशा प्रकारे. तर या म्हणजे टोटल 150 संडास बाथरूम आहेत. तर मित्रमंडळी, JCB जोरदार लागेल कामला आणि या 150 संडास बाथरूम समोर या. तरी मित्रमंडळी, इथला खतरनाक नियोजन आणि 165 एकर मग डायरेक्ट हो कार्यक्रम डायरेक्ट. तर सांगाना कामच नाही. कॅमेरा मग इथला खास म्हणजे शूट होत नाही, तुम्हाला बट्या गोष्टी नाही देखाडू शकू कॅमेरा मग. पण समोर येशान तुम्ही तर सांगशान, बापरे, काय खतरनाक हवा हं नियोजन. तर मै डायरेक्ट चाली चाली थकी ग्याव 165 एकर मग. तर चला आता घर जावान तयारी करू. आणि टोटल मंडप आहे ना मित्रमंडळी, हो फक्त जेवणसाठी, या बठा जेवणला बसाडते ना. तरी मित्रमंडळी, हाव नियोजन करायला 2-4 रोजना काम नाही, हाव 15 एक दिवसना लटकेल व्हायचा कमीत कमी. तरी मित्रमंडळी, मी गाडी पे ग्याव आणि आता निघू. तर 13, 14, 15 अशा 3 दिवस कार्यक्रम. तर तुम्हाला देखाना वा तर नक्की या, एकदम जबरदस्त कितला आदिवासी जुडतात ते तुम्हाला देखायला भेटीन. आणि बठ्ठा जवळपासना वायात तर जरूर या देखाला आणि अठं कार्यक्रम देखा की कितला आदिवासी एकत्र व्हायला ती. आणि आता मी घर जाई राहणार, चांगला कॅमेरा मग शूट होत नाही, त्याला ड्रोन कॅमेरा पाहिजे, अशा चांगला भव्य कार्यक्रम राहणार. तर जर तुम्हाला सपोर्ट राहणार आणि तुम्ही आपला चॅनलला सबस्क्राईब करणार दनादन, तर नक्कीच आपली ड्रोन कॅमेरा लेऊस. त्यानी करता आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धडाधड, की तुम्हाला चांगला सपोर्ट राहणार तर आपली ड्रोन कॅमेरा लेऊस, चांगला चांगला शॉट देखाडूस, मोठमोठा व्हिडिओ देखाडूस. तर चला आता निघू, भेटू पुढला ब्लॉग मग. Okay, bye.